नमस्कार मंडळी, सर्व ताईदादांना नमस्कार. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा आपला हा गव्हाचा प्लॉट कसा वाटतोय. गव्हाचा प्लॉट नक्की कमेंट करून सांगायचा आहे. तर मित्रांनो, आता हा गहू आपला एक महिन्याचा झालेला आहे. कंप्लीट एक महिन्याचा गहू झाला आहे. बघू शकता खूप सुंदर गहू आहे. तर मित्रांनो, आपण ह्या गहू जरा वेगळ्या पद्धतीने लावलेला आहे. याची लावण्याची पद्धत जरा वेगळी आहे. तर त्याच संदर्भातली आपण माहिती या व्हिडिओद्वारे आपण देणार आहे. बघू शकता खूप मोठा प्लॉट आहे. तर वेगळी पद्धत म्हणजे कसं मित्रांनो, हे रान पहिलं आपलं मक्काचं होतं आणि मक्काचं रान असल्यामुळं त्याच्यात सऱ्या होत्या आणि सरी असल्यामुळे का आपण काय केलं, पहिल्या प्रथम याच्यामध्ये रोटर मारला. रोटर मारून त्या सऱ्या सगळ्या सपाट करून घेतल्या आणि सपाट सऱ्या केल्याच्या नंतर परत एकदा त्याच्यावरती धसपाळी केली आणि मग आपण काय केलं, याला वाफे पाडले आणि वाफे पाडल्याच्या नंतर मित्रांनो याच्यामध्ये ना पाभारीचं यंत्र आहे, त्या यंत्राने अशा काकऱ्या पाडल्या. पेरलेला नाही आहे आपण हा गहू, हा गहू आपण हाताने लावलेला आहे. तर त्या काकऱ्या पाडल्या आणि त्या काकऱ्यामध्ये एक अर्ध्या फुटाच्या अंतरावरती बघा आपण गव्हाची लागवड केलेली आहे. एका जागेवरती 3-3 4-4 गव्हाचा आपण जुडगा लावला आहे, 2-2 3-3 गव्हाचा. आणि बघा त्याच्यापासून हा किती फुटवा तयार झालेला आहे. आणि बघू शकता एक फुटाचं अर्ध्या फुटाचं असं अंतर आहे आपल्या याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण याची लागवड केली. बघा या दोन्हीच्या मधलं अर्ध्या फुटाचं अंतर आहे. तर एका जागेवर 2-2 3-3 बिया अशा आपण एका जागेवरती लावल्यात आणि बघा त्याचा किती जबरदस्त फुटवा झालेला आहे. तर मित्रांनो, पेरल्याच्या नंतर काय होतंय, काही वेळेस दाणा काही ठिकाणी पडतो, काही ठिकाणी पडत नाही. म्हणजे काही ठिकाणी पातळ होतो तर काही ठिकाणी जास्त पडतो. काय होतं, दाणा एकसारखा सुटत नाही.
तर याच्यामध्ये काय झालेलं आहे, हा आपण माणसं लावून लावलेला आहे. जवळजवळ तुम्हाला सांगतो एका वाफ्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 लाईनी एका वाफ्यामध्ये आहे. मग बघा एका वाफ्यामध्ये 7 लाईनी आहे, म्हणजे असंही अंतर सारखंच आहे आणि उभंही अंतर सारखंच आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी अंतर सारखंच आहे. आणि खूप असा मस्त तंतोतंत पद्धतीने आपण ह्या गव्हाची लागवड केलेली आहे. तर ह्या अशा पद्धतीने लागवड जर मित्रांनो गव्हाची जर केली तर काय होतं आहे, आपली जी गव्हाची जे खालून जी फुटव्याची जी संख्या असते ती संख्यांची ग्रोथ चांगली होते, संख्या चांगल्या संख्येने गहू फुटून येतो वरती आणि त्यांना जोर भेटतो. आणि जोर भेटल्यामुळं गव्हाला पुढं ओंबीसुद्धा चांगली भरदार आणि रगील चांगली ओंबी पडते. त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीने लागवड केलेली आहे. तर तुम्हाला सांगतो 4-5 बायांना जवळजवळ हे एवढं रान 2 दिवस लावायला गेलं. प्रत्येक काकरी काढून आपण काकरीवरती प्रत्येक काकरीमध्ये अशा 7 काकऱ्या एका वाफ्यामध्ये आहेत. तर प्रत्येक काकरीमध्ये एक अर्ध्या फुटाचं अंतर ठेवून ते दाणे आपण लावलेले आहे. तर बघू शकता खूप छान मस्त असं सरळ रेषेत आलेलं आहे आणि आडवी रेष दिसते आणि उभी पण रेष दिसते बघा. तर अशा पद्धतीने आपण ह्या गव्हाची लागवड केलेली आहे आणि खूप सुंदर अशी गव्हाची लागवड झालेली आहे. तर बघूया आता आपण याच्यापासून बघा गळीत कशा प्रकारचा आपल्याला मिळत आहे. तर अशा पद्धतीनं हा खूप छान प्रकारचा गहू उतरलेला आहे आणि जवळपास आता हा महिन्याचा गहू झालेला आहे. तर बघा मित्रांनो, याला फक्त एकच पाणी दिलेलं आहे. रान जरा थोडं आपलं उपळाटाचं आणि दमदार असल्यामुळे खूप छान गहू आलेला आहे आणि जास्तीत जास्त याला पाणी लागत नाही, कारण जास्त खोलगट जागेवरची जमीन आहे. तर याला बघा आता आपण 2,4-D गव्हाला तण जळण्यासाठी मारून पण घेतलेला आहे. हे बघा तण सुकलं आहे अक्षरशः सगळं सगळं बघा, हे सगळं तण आहे ना अक्षरशः सुकून गेलं आहे. म्हणजे याला ते औषध मारलं आहे आपण, त्याच्यामुळं ते आता जळत जळत चाललेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या गव्हाची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचं आहे कसा वाटतो आहे आपला गव्हाचा प्लॉट, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपलं काय होतं पेरल्याच्या नंतर किंवा आपण गहू फेकतो त्यावेळेस बी बरंचसं जास्त वाया जातं. तर आता हे आपण डायरेक्ट ऑटोमॅटिक हाताने माणसाने लावलेलं आहे, त्याच्यामुळं मोजकंच बी लागलेलं आहे, कमी बी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा आपल्या गव्हाची किंवा इतर पिकांची लागवड करू शकता. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे शेतीविषयक माहिती, तर नक्की व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.